बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर अज्ञात व्यक्तीकडून चाकू हल्ला. मुंबईच्या वांद्रे येथील निवासस्थानी सैफ अली खानवर झाला चाकू हल्ला. काल रात्री उशिरा अज्ञात व्यक्ती सैफच्या घरी शिरला. अज्ञात व्यक्तीला पाहून मोलकरणीचा आरडाओरडा. अज्ञात व्यक्तीकडून सैफवर चाकूचे 6 वार. सैफच्या शरीरावर झाल्या 2 मोठ्या जखमा. मणक्यालाही झाली दुखापत. लीलावती रुग्णालयात सैफ अली खानवर उपचार सुरू. तपासासाठी मुंबई पोलिसांच्या 7 टीम तयार. सैफवर हल्ला झाला तेव्हा मदतीला नेमकं कोण धावलं? पाहूया टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर गुरुवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्याने हल्ला केल्यानं सगळीकडे एकच खळबळ उडाली. चोरट्याने वांद्रे येथील सैफच्या घरात घुसून त्याच्यावर चाकूने 6 वेळा हल्ला केला. त्यानंतर त्याला लगेच लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि आता या घटनेमुळे सैफच्या कुटुंबियाच्या सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झालेत. या सगळ्या घटनेमध्ये 12व्या मजल्यावर तो अज्ञात व्यक्ती नेमका शिरला तरी कसा आणि जखमी सैफच्या मदतीला नेमकं कोण धावून आलं, पाहूया टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून. मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास एका अज्ञात व्यक्तीनं घरात प्रवेश केला. घरातील सदस्य त्यावेळी गाढ झोपेत होते. त्या अज्ञात व्यक्तीनं सैफच्या लहान मुलाच्या खोलीत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी घरातील देखरेख करणाऱ्या महिलेने त्या व्यक्तीला पाहिलं आणि आरडाओरड करायला सुरुवात केली. तिच्यावर आधी त्या अज्ञात व्यक्तीकडून हल्ला करण्यात आला. तिचा आवाज ऐकून सैफ जागा झाला आणि चोरट्याला रोखण्याचा प्रयत्न केला. त्याच झटापटी दरम्यान त्या व्यक्तीने सैफवर चाकूने 6 वेळा वार केले. हल्ल्यानंतर तो अज्ञात व्यक्ती पळून गेला. सैफ या हल्ल्यात गंभीर जखमी झाला. सैफला सेक्युरिटी गार्ड आणि त्याच्या ड्रायव्हरच्या मदतीनं तातडीनं लीलावती रुग्णालयात नेण्यात आलं. तिथं त्याच्यावर उपचार सुरू करण्यात आले. लीलावती रुग्णालयाच्या डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार सैफच्या शरीरावर 6 जखमा असून 2 जखमा खोल आहेत, तर एक जखम पाठीच्या कण्याजवळ असल्याचंही डॉक्टरांनी सांगितलंय. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून मुंबई पोलिसांनी 7 टीम तयार केल्या आहेत.
पोलीस CCTV footages तपासत असून आणि सैफच्या घरात काम करणाऱ्यांचीही पोलीस चौकशी करत आहेत. घरातील 4 कर्मचाऱ्यांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलंय. प्राथमिक तपासात संशय आहे की हल्लेखोर घरातील महिला कर्मचाऱ्यांच्या ओळखीचा असू शकतो. हल्लेखोर रात्रभर घरात दबा धरून बसल्याचीही शक्यता आता वर्तवली जात आहे. सुरक्षेच्या सर्व उपाययोजना असूनही चोरट्याने इमारतीच्या 12व्या मजल्यावर प्रवेश कसा केला हा मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. पोलीस आणि क्राईम ब्रँच मिळून या प्रकरणाचा तपास करत असून हल्लेखोर लवकरात लवकर पकडला जाईल असं त्यांनी सांगितलंय. सध्या लीलावती रुग्णालयात सैफ अली खानवर उपचार सुरू झाला असून त्याच्यावर 2 शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत. पोलीस तपासात नेमकं काय पुढे येतं हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
वो एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.